नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 265व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 6 जुलै 2025 मोहरम आहे. त्याचबरोबर 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर आपल्याला मोहरम आणि गुरुपौर्णिमा या दोन्हीच्याही मनपूर्वक शुभेच्छा. आज पुन्हा एक जुनी गझल घेऊन येतोय. गझलेचं नाव आहे बासरी. ही गझल 30 वर्षापूर्वी 10 डिसेंबर 1995च्या सकाळच्या रविवार पुरवणीमध्ये प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे बासरी. ह्या ठेव भाकरीला आता तुझ्या घरी तू, ह्या ठेव भाकरीला आता तुझ्या घरी तू, पदव्या खिशात माझ्या दे फक्त नोकरी तू. ह्या ठेव भाकरीला आता तुझ्या घरी तू, पदव्या खिशात माझ्या दे फक्त नोकरी तू. वचने दिलीस जी तू एकांत त्यास साक्षी, वचने दिलीस जी तू एकांत त्यास साक्षी, करशील का प्रतिज्ञा आता तुझी खरी तू. वचने दिलीस जी तू एकांत त्यास साक्षी, करशील का प्रतिज्ञा आता तुझी खरी तू. येता समोर मी तू लाजून चूर होशी, येता समोर मी तू लाजून चूर होशी, हातात हात घेता झालीस बावरी तू. येता समोर मी तू लाजून चूर होशी, हातात हात घेता झालीस बावरी तू. ते पूर्ण सत्य होते एकाच त्या क्षणाचे, ते पूर्ण सत्य होते एकाच त्या क्षणाचे, घेऊन त्या क्षणाला आलीस का तरी तू. ते पूर्ण सत्य होते एकाच त्या क्षणाचे, घेऊन त्या क्षणाला आलीस का तरी तू. कानात बोलली ती एकांत छेडताना, कानात बोलली ती एकांत छेडताना, राधा तुझीच मी रे हो कृष्ण बासरी तू. कानात बोलली ती एकांत छेडताना, राधा तुझीच मी रे हो कृष्ण बासरी तू. पदव्या खिशात माझ्या दे फक्त नोकरी तू, ह्या ठेव भाकरीला आता तुझ्या घरी तू. धन्यवाद.